अरे पोट्टे, या जांभूळ खाली या पटापट, संपून जाईल जांभूळ. हे पा किती जांभूळ आहे तर या. अरे पडून जर राहिले रे खाली तर. का त्या शेंड्यावर जा बरं, शेंड्यावर.
हम्म. शेंड्यावर आपल्याला शेंडीवर पाठवल ते.
शेंड्यावर जाय. लय जांभूळ आहे रे बाप्पा, काळे भोर झाले. ते मा मित्रासारखेच काळे भोर बी झाले जांभूळ. पण आंबट आहे. माझा मित्र तरी गोड आहे म्हणा साखऱ्यासारखा, पण हे जांभूळ लेकाचे जराशी हे आहे.
हा.
तर या लवकर या, संपून जाईल जांभूळ. हे बा खाऊन दाव का. हम्म हम्म जराशी आंबट आहे बरं, जास्ती नाही, गोड आहे. मग असं सांगून राहिलो, तुम्ही येसाल वावरात नाही म्हणून तुम्हाला सांगून राहिलो आंबट आहे म्हणून.
हम्म.
या फटाफट पूर्ण नाही राहिला. तू चालतं का? हे बा मी काय करतो माहिती आहे का, तू जाय तिथं हो आणि तिथून मग घे, मी तुला पाया पकडतो, तुझे पाया तू तोड.
हम्म. हा. हा.
हा पडला तर काही नाही, पडला तर घरचाच दवाखाना आहे ना, सरकारी दवाखाना, 10 रुपयात नाही.
पडलो तर? हं. भावदार नाही, टाके लावायचे 100 रुपये घेते ते.
मग हे माझा मित्र आहे तिथं, ढोल डॉक्टर आहे, ढोल डॉक्टर, ढोल डॉक्टर आहे, बातच शिवून देते तुझे पाय.
मग पडशील आरामशीर. पडशील. <laughs>
मामा माझं पोरगा ढोल डॉक्टर, बातच शिवून देते ते पाय. या रे और या
ये आमची पन्नी.
मी तोडू राहिले पाहिजे. अरे बहुत ऐसा माल किधर नहीं मिलेगा, फक्त भेटला तर आपल्या वावरात भेटल. वावर सांगत नाही कुठे आहे तर, येसाल तुम्ही.
<laughs>
<laughs>
मग आपल्याला कमी पडेल ना का?
एक नंबर लागायले बा. बस भेटू मग,
खाऊ द्या मग आम्हाला आता.
खाऊ द्या एकदाची, डबल भेटू ना भेटू.
<laughs> पाऊस पडला की सगळे खाली पडतात मग.
खाली पोतो खाली विकायला नेलं तुला का पैसाच पैसा होते,
हा. हो.
पण आपण विकत नाही म्हणून सांग.
मारा ना ते दुसऱ्याच विकल्यावर आपण <laughs> आपण विकत नाही म्हणायला.
नेऊन तर नेऊन राहिलो मारल. जाऊ दे बा आता, जाऊ दे पट्टो. काय एवढ्या थैल्या आणल्या, मोठ्याले पोते आणायला लागत होते तर हे याला म्हटलं आकाशले मोठी थैली घेऊन जाऊ, डबल आणायचं काम नाही.
<laughs>
हे एवढ्या पन्न्या दिल्या त्या यानं,
मग त्याच्यासाठी न्यायचं ते पडण्याचं भाडं घ्यायला.
पन्न्याचा भाडा द्यायचं द्यायला तरी पुरते का, एवढीशीच तर आहे, एवढं मोठं आहे कधी तोडा.
<laughs> एका एका पन्न्या किती आणले?
त्या विशाल्याला समजलं नाही, एवढीली पन्नी दिली, मोठ्याली पन्नी द्यायची तर.
हे त्यांना पन्नी दिली.
हे का त्या विशाल्याला काही ज्ञान नाही, काही नाही.
हे भर एक.
त्या अभिदासाठी न्याय लागते रे बा, अभिदासाठी, अमिताभ बच्चन.
हा. भाडं द्याच लागते रे.
देऊ दोन देऊ फक्त.
दोन तीन.